घरातला सगळा भाजीपाला संपला आणि जेवायला काय बनवणार हा प्रश्न रोजच असतो. आणि तेच ते भाज्या खाऊन पण कंटाळा आला, म्हणून आज आम्ही ठरवलं काहीतरी वेगळं करायचं. तर आपण आज बनवणार आहोत आंब्याचा रस आणि आयते धीरडे म्हणतात त्याला, आमच्या इकडे धीरडे म्हणतात. ही खूप जुनी रेसिपी आहे, म्हणजे आजीच्या काळातली. ही याला मटणासोबत खाल्लं जाते, पण आ रसासोबतही खाल्लं जाते. आज आपण रसासोबत खाऊया. त्याला गव्हाचं पीठ अशा प्रकारे मळून घ्यायचं. मळून घ्यायचं म्हणजे त्याला भज्यासारखं पतलं बॅटर करायचं तसं, पण भज्या एवढंही नाही, साधारण. इकडे बघा माझी आई करत आहे तसं. थोडं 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 पाणी टाकून त्यांना मळून घ्यायचं आहे. अगदी आपण डोशाला करतो तसं. हे बघा असं एकदम पतलं बी नाही आणि एकदम घट्ट बी नाही. आता आपलं हे बॅटर करून झालेलं आहे आणि आंब्याचा रस पण झालेला आहे. याच्यामध्ये भिजवतानाच मीठ घालायचं. आता तव्यावर थोडं तेल टाकून घ्यायचं आणि हे आपल्याला हाताने याला गोल गोल करायचं आहे, म्हणजे पाण्याचा हात घ्यायचा आणि हातानेच, हे बघा माझी आई जसं करत आहे तसं हातानेच याला गोल करून घ्यायचं आहे आणि तेल टाकायचं आहे कडेकडेनं आणि झाकण ठेवायचं आहे याला, म्हणजे ते व्यवस्थित होतो. ना नॉनस्टिक तव्यावर पण होतं, पण आमच्याकडे नव्हता म्हणून साध्या तव्यावर करत आहे आम्ही, नाहीतर त्याच्यावर पण करू शकतात. आणि इतकं इतके टेस्टी लागते आणि खूप सोपी रेसिपी आहे ही. याला असं झाकून ठेवायचं म्हणजे चांगलं खरपूस झालं पाहिजे खालून. आणि आता त्याला पलटवायचं. छान एकदम छान आणि एकदम मऊ होतात हे धीरडे, ज्याला की आयते पण म्हणतात कोणत्या कोणत्या भागामध्ये. हे बघा असे दिसतात, किती मस्त आहे ना. याला रसासोबत तर अजूनही चांगलं लागते, पण हे माझ्या आजोबाला मटणासोबत आवडायचे, पण आता आपण रसासोबत खाऊया आज. बघा किती मस्त. कधी कधी पहिला दुसरा असा बिघडून जातो, म्हणजे होत नाही, प्रॅक्टिस असली तर होते, पण कोणाकोणाला होत नाही, म्हणजे दोन तीन असे बिघडून जातात, नंतर होतात ते. मग असं गोल गोल करून घ्यायचं मस्त. आणि हे गरमच खायचे असतात, थंड झाल्यावर ते अजिबात चांगलं लागत नाही. गरम गरम करायचे आणि गरमच खायचे मस्त. हे बघा गरमच खायचे असते म्हणून आता माझा भाऊ वाढून घेत आहे ताट, कारण की हे थंडे चांगले नाही लागत, त्याच्यामुळे गरम घ्यायचे आणि गरमच खायचे. रस आणि धीरडे आजचं आपलं जेवण अगदी सोपं साधं एकदम लाईट, याच्यात काही जास्त तामझाम करायची गरज नाही, फक्त ते धीरडे व्यवस्थित झाले पाहिजे एकदा. माझ्या भावाला तर खूप भूक लागली होती, त्याला तर लवकर लवकर खायचे घाई झाले होते खूपच. हे बघा आपला रस आणि हे आपले धीरडे रेडी आहे खायला, एक नंबर. नक्की करून बघा, एकदा तरी करून बघा. कोणाकोणाला माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांनी नक्कीच ट्राय करा. आणि हा बा छोटू आमच्या घरचा मस्त खात होता रस आणि धिरडे, त्याचे फेवरेट आहे ते. आता मी पण खाऊन घेते, कारण की मला पाहून पाहून खूप भूक लागली होती.